राज्याचे ज्येष्ठ नेते, सांगली जिल्ह्याचे सुपुत्र डॉक्टर पतंगरावजी कदम लोकतीर्थ पूर्णाकृती पुतळा व स्मारक अनावरण लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 10 वाजता. स्थळ भारती विद्यापीठ, मातोश्री बयाबाई श्री पतंगराव कदम महाविद्यालय, कडेगाव. स्मरण एक ध्यासाचे, साहेब नावाच्या प्रवासाचे. समृद्ध परंपरा, कृतिशील वारसा. डॉक्टर पतंगराव कदम साहेब. खासदार माननीय राहुल गांधी, विरोधी पक्षनेते, लोकसभा यांच्या शुभ हस्ते. अध्यक्ष खासदार माननीय मल्लिकार्जुन खरगे, अध्यक्ष, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी. प्रमुख पाहुणे खासदार माननीय शरदचंद्रजी पवार, माजी कृषी व संरक्षण मंत्री, भारत सरकार. प्रमुख पाहुणे माननीय नामदार रेवंत रेड्डी, मुख्यमंत्री, तेलंगणा. प्रमुख पाहुणे माननीय आमदार रमेश चेन्नीतला, प्रभारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी. लोकतीर्थ पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण व स्मारक लोकार्पण 5 सप्टेंबर 2024 सकाळी 11 वाजता, कडेगाव, जिल्हा सांगली. श्री मोहनराव कदम दादा, माजी आमदार, विधान परिषद, महाराष्ट्र. डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम, आमदार, पलूस कडेगाव. स्वागताध्यक्ष डॉक्टर पतंगराव कदम स्मारक समिती.